माळशेज घाटात महायुतीचा मेळावा आमदार कथोरे यांनी आयोजित केला होता. यावेळी आमदारांनी सांगितलं की जनतेचा कैवारी असून कोणतंही भांडण झालं तर आमदार पोलिसांच्या ताब्यात देणारा नसून बाहेर काढणारा आहे, असं आमदार कथोरे यांनी पत्रकार यांना सांगितलंय. मुरबाड नगर परिषदेचे बंडखोर नगरसेवक यांना आता जेलमध्ये टाकणार, असं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. मुरबाड तालुक्यात 400 ते 500 कोटी रुपयांची कामं मंजूर करण्यात आली आहेत. शेतकरी संघामध्ये भ्रष्टाचार केलाय, याची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 15 मृत्यू शेतकऱ्यांच्या लोकांची नावे खरेदी विक्री संघामध्ये आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महायुती होणारच. बाहेरच्या लोकांनी यामध्ये लुडबुड करू नये. बापाला 2 वेळा पाडले, आता पोराला पाडले. कार्यकर्त्यांनी सांगणं आहे की आत्ताच दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा. श्री क्षेत्र संगमेश्वर हा महाराष्ट्रातील एक नंबरचं मंदिर होणार आहे, असं आमदार किसन कथोरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.